वंदन स्थळाला भेट दिल्यानंतर आपण पार्किंगकडे जात असताना दोन मंदिरे या ठिकाणी दिसतात. एक बजरंगबलींचे मंदिर तर दुसरे पुरंदरेश्वराचे मंदिर. या पुरंदरच्या तहानुसार 23 किल्ले मुघलांना देण्यात आले. ते 23 किल्ले पुढीलप्रमाणे होते. किल्ले पुरंदर, रुद्रमाळ म्हणजेच वज्रगड, कोंढाणा, रोहिडा, लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना, प्रबळगड, माहुली, मनरंजनगड, कोहोजगड, कर्नाळा, सोनगड, पळसगड, भंडारगड, नरदुर्ग, मार्गगड, वसंतगड, नंगगड, अंकोला, क्षीरदुर्ग म्हणजे सागरगड आणि मानगड असे एकूण 23 किल्ले मुघलांच्या स्वाधीन करण्यात आले. 1670मध्ये पुरंदरचा तह मोडीत निघाला. यानंतर लवकरच छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी किल्ले पुरंदर स्वराज्यात सामील करून घेतला. जय शिवराय मित्रांनो, आता आपण किल्ले पुरंदरची पूर्ण सफर करून मुरारबाजी देशपांडे यांचे जे स्मारक आहे त्या स्मारकापाशी आहोत आपण. आणि किल्ले पुरंदरची आपणास दिलेली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण आपली किल्ले पुरंदरची सफर थांबवत आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.